महाराष्ट्र शासनाने मेडिकल कॉलेजेस प्रत्येक जिल्ह्यात करायचे, आपल्या केंद्र सरकारने, तर झालीच ना अशी काही. आता मला मला राजेश तुम्ही सांगा पत्र बघा, वेंगुर्ल्यामधला काय पानबुडी प्रकल्प पळून नेला मीन्स what? अरे दळिद्र यांचं विचारायची, चला दळिद्र येते, हे हे तुमचं काय करणार कल्याण? पन्नास कोटीची मी माहिती घेतली पानबुडी. मला सांगा पानबुडी वेंगुर्ल्यात काय बुडवली, राजापुरात काय बुडवली, आणि काय जामनगरला त्या समुद्रात काय बुडवली? पानबुडी आहे ना पन्नास कोटी, ती कशी पळवणार?
हो, मग पानबुडीचं त्यांचं जेवढा
अरे इथे व्हायची तर होऊ शकते, त्यांनी केली त्यांची केली
हो जठार साहेब, अडीच वर्षात त्यांना करता नाही आलं, पण तुम्हालाही नंतर आलं नाही भाजपला, असंही होतंय.
काय?
पाणबुडी प्रकल्प इथे सुरू झाला.
अरे म्हणजे त्या पानबुडीचे काही प्रश्न असतील, प्रॉब्लेम असतील, ते सोडवा, ते होतील. त्यांच्या एन्व्हायरमेंटच्या प्रॉब्लेम असतील, समुद्राच्या काही प्रॉब्लेम असतील, सीआरझेडच्या प्रॉब्लेम, त्या प्रॉब्लेममध्ये ते आणलं असेल, मान्य आहे ना मला. आता जसं रिफायनरी गुजरात सगळे पळवून घेतो, आणि मग गुजरातमध्ये ऑलरेडी रिफायनरी आहे, तिथे नाही पर्यावरणाचा ऱ्हास होत, तिथे ह्यांच्या पोराच्या लग्नाला गेलेले तिथे एन्जॉय केलेलं चालतं. माझं नाही बेगडी आहे, ह्यांना करायचं काहीच नाही. यांचा प्रॉब्लेम सांगतो मी. माझं म्हणणं आहे त्यांनी खुलेआम बसावं ना, हे प्रॉब्लेम आहे यांचा, डीएनए प्रॉब्लेम आहे. नको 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 झालं की मात्र पुढे असं नाही होत. मला एक उदाहरण सांगा राजेशजी, एक मी तुम्हाला पत्रकारांच्या टांगे खाल्ला जाईल, एक मला सांगा. आणि ह्यांना मीच करू शकतो दहा वर्षात, मीच फाईट करू शकतो. आनंदवाडीचं सांगितलं मी, वाचलं परवा वर्तमानपत्र, आनंदवाडी प्रकल्प मी आणला, चार आणे पण नाही प्रकल्प, पंचवीस कोटी रुपये मी आणले नितीन गडकरींकडनं आणि खाली आणून हे करून घेतली, काय कॅबिनेट करून घेतली आणि पासष्ट कोटी सुधीर मुनगंटीवार आणि यांच्याकडनं करून घेतली. काय सांगता ते? These people are not serious. ह्यांना ह्यांना नुसतीच घाई घाई निवडून यायची, पाहिजे पाहिजे पाहिजे. अरे पण करायचं काय पुढे हे माहितीच नाही ना. बरं दहा वर्ष हे काही not a small period ना. दहा वर्ष तुमच्याकडे सत्ता दिला, दाखवा ना. अरे मी विरोधात असताना, आमदार असताना मी पण माझी दहा कामं दाखवू शकतो, मी दाखवू शकतो. आज जा त्या देवगडच्या किल्ल्यावर पवनचक्की आहे ना, मी आणली साठ कोटीची, दहा मेगावॅट वीज निर्माण होते. आनंदवाडी मी आणलं. आज छत्रपतींचं आमचं आरमाराचं स्मारक पाच कोटीचं आम्ही आता विजयदुर्गला टेंडर झाला, भूमिपूजन उद्या करतोय. या खारेपाटणचं एस टी स्टँड प्रमोद जाटरने केलं. अरे तुम्ही साक्षीदार आहात सगळे. वैभववाडीचं एस टी स्टँड प्रमोद जाटरने केलं. मी माझ्या नावासकट सांगतो, मी दुसऱ्यांची नावं सांगतच नाही. पंधरा वर्ष सरकारी डेअरी सुद्धा काम करू शकत नव्हती, मी काम करतोय पंधरा वर्ष दुधा. आज पंचवीस कोटीचं ठीक आहे, गोकुळच्या गोकुळला मत्तीला घेतलं घेतलं त्यांना. मग मला काही विरोध कमी झाला अनेक मंडळाला, पण मी थांबलो थोडी. आज लोक सांगतात चला पंधरा वर्ष झाली डेअरी चालू आहे, लोकांना वाटलं होतं बंद होईल, अजून चालू आहे. आज पंचवीस कोटीचं दूध गोळा करतात. आणि एक आता ते महानंदा एनडीडीबीने घेतलंय, त्या महानंदाच्या एनडीडीबीला पण घेऊन येतो की नाही ते बघा. माझं काय म्हणणं, तुम्हाला करायचं असेल तर lot of things are there. त्यांच्याकडे व्हिजन नाही ना, काय करावं कळत नुसतं आरडाओरडा, नुसतीच आरडा, ह्याने हे पळवलं, त्यांनी ते पळवलं. अरे मग तुमच्या हात काय केळी खायला गेलेत का? असं काही पळवत नाही कोण. आता उद्या म्हणतील समुद्रात पळवला म्हणून, अरे कसं पळवतील समुद्र?
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter Live चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.